दाजीबा, हे दूध आपण घालायचं नाही आज.
हा.
आपल्या दुधाला भावच नाही.
भावीना आज आपलं दूधच नाही.
हा, दूधच घालायचं नाही आज कसलंच.
या नंदू.
काय झालं रे? लय निवांत बसला.
आज दूधच घालायचं नाही.
आज दूधच घालायचं नाही कसलंच.
अरे काय झालं नेमकं? झालंय तर काय?
आज दुधाला भावच नाही बाबा. बाहेर.
ओ चेअरमन, ह्यांचा काय प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह करा की.
लॉकडाऊनमुळं सगळं मार्केट मायनस झालंय. कंपनीच 8 रुपये भाव द्यायला. आपण सगळेजण मिळून काय तर ग्रुप करू. ग्रुप करून आंदोलनात सामील होऊ आपण.
आंदोलनात सामील झाल्याशिवाय आपल्याला दुधाला भाव मिळणार नाही.
काय प्रत्येकाने ग्रुप करून आपण केलं हे सगळं तर आपल्याला चांगला भाव मिळेल.
चांगला भाव मिळेल आपल्याला.
पण ठेवून तुम्ही घरी ठेवून काय उपयोग होणार आहे?
काय उपयोग होणार?
आहे ते तुम्हाला 2 रुपये मिळाले ते भेटणार नाही ती.
हा, चालायचं मोर्चा चालवायचं.
सगळे शेतकरी एकत्र व्हा. एकत्र होऊन जे काय असेल ते निर्णय शासनाला निवेदन देऊ आपण. आपल्या गावातून आंदोलन करू.
बरोबर.
काय असेल ते सुरुवात तर करू. त्याच्यासाठी सगळ्यांनी ग्रुप करा आणि वरी शासनाला किंवा कंपनीला भांडा. मला भांडून काय उपयोग होणार आहे का तुमचा?
हा, हा, काय नाही.
मग इथं तुम्ही माझ्यापाशी भांडणं करून तुम्हाला काय मिळणार नाही. तुमच्या सोबत आहे मी. कुठेही म्हणा तिथं ग्रुप करून आपण जाऊ.
इकडं
तुमच्या दोस्त्याचा मेंदू हाय तर नुसतं शेण भरलंय.
काय झाले?
बाहेर राव हे एरियावर बांधणार आतलं ते.
कोणाची?
शेतकऱ्याची चेअरमनची.
माझं हो का तुम्ही म्हणणं समजून घ्या. आपण संपूर्ण गावातली शेतकरी संघटित केली पाहिजे. आपला शेतकऱ्याचा एक ग्रुप बनवला पाहिजे. शेतकरी जर एकत्र आला तर आपण डेअरीचं सोड, जिथं नाही तिथं आपली पॉवर दाखवू शकताव. आपल्या मालाला सुद्धा आपण भाव वाढवून घेऊ शकताव, हमी भाव.
मला दुधाला 70 रुपये भाव ह्याच्या आईला हे जायच्या पेट्या द्यायला 20 रुपयाला एवढंच असतंय मध्ये.